जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील झालेल्या घटनेच्या निषेधार्थ बालमटाकळी गाव बंद. जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी अतिरेकी हल्ला झाल्याची घटना घडली. यामध्ये 28 पर्यटकांचा मृत्यू झाल्याचे बोलले जात आहे. तसेच महाराष्ट्रातील 2 पर्यटकांचा यामध्ये मृत्यू झाला आहे. याच्या निषेधार्थ शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे व्यापारी वर्गाने गावातील नागरिकांची दुकाने व गाव बंद ठेवून बालमटाकळी गावातील ग्रामस्थांनी ग्रामपंचायत समोर पहलगाम भ्याड दहशतवादी आतंकी हल्ल्यात बळी पडलेल्या नागरिकांना या घटनेच्या निषेधार्थ बालमटाकळी ग्रामपंचायत समोर भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी गावातील महाराज मंडळी, सरपंच, उपसरपंच, माजी सभापती, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, कारखान्याचे संचालक, सामाजिक कार्यकर्ते, सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेले होते. अक्षरशः त्यांच्यावर बेछूट असा जो गोळीबार झाला त्याचा निषेध करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व ग्रामस्थ जमलेलो आहोत. आपण 2 दिवसापासून टीव्हीवर पाहतो, अतिशय भयानक अशी ही घटना. निष्पाप परिवार, जे कुटुंब त्या ठिकाणी पर्यटनासाठी गेले होते, हेतू किती चांगला होता त्यांचा पर्यटनाला जाण्याचा. त्याच्या कुटुंबाला वाटलं असेल का की आता हे काश्मीरला फिरायला चालले आणि पुन्हा परत येणार नाही. अक्षरशः काल पुण्यातल्या त्या कुटुंबातल्या त्या मुलीचा जर आक्रोश ऐकला तर आपल्या हृदयाला निश्चितपणे अतिशय दुःख होतं. कारण त्या मुलीने जे सांगितलं, ज्या पद्धतीने गोळ्या घातल्या आणि त्याच्यामध्ये फक्त मला वाटतं फक्त पुरुष मंडळी, पुरुषांना त्या ठिकाणी अक्षरशः काहींना झोपेतून उठवलं, कुटुंबासमोर, पत्नीसमोर, मुलासमोर, मुलीसमोर कुठं डोक्यामध्ये गोळ्या घातल्या, कुठं छातीमध्ये गोळ्या घातल्या. इतका भयानक हल्ला आज भारतावर आतापर्यंत भरपूर हल्ले झाले, परंतु कुटुंबासमोर उभा करून गोळ्या मारणं ही पहिली घटना या ठिकाणी या भारत देशामध्ये घडते.
पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.